यांची लढत आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. दरम्यान या ठिकाणी नाणेफेकीचा कौल विजयी होऊन या ठिकाणी सामन्याला सुरुवात केली जाते. गोलंदाजी मार्कवरती राजाराम वैयक्तिक पहिलं संघाकडून देखील पहिलं षटक हातला असणार सेन्सिबल क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये दाखवलं जात आहे. पहिल्या चेंडूवरती सन्मान मिस फील्ड मैदानाच्या आतमध्ये केली जाते. कुठेतरी चूक थांबवावी लागणार आहे, कारण अंतिम सामना आहे, महामुकाबला आहे. या ठिकाणी एक एक धाव महत्वाची असते. ओव्हर थ्रू पुन्हा एकदा या ठिकाणी केला जातोय. नक्कीच दुहेरी धाव घेतली जाते. दोन धावांनिशी खातं संघाचं खातं आणि आशिषचं वैयक्तिक देखील खातं खोललं जात आहे मैदानाच्या आतमध्ये. नक्कीच महा अंतिम सामना, महामुकाबला, लाख मोलाची अभिमानाची स्वाभिमानाची स्पर्धा या ठिकाणी अनुभवतोय. ती म्हणजेच महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट मुंबई आयोजित Gawali Premier League आणि अंतिम सामना आपण अनुभवतोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. दर्जेदार गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी यष्टीरक्षक चूक करतोय आणि मात्र एक धाव या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. एका धावेनिशी धावसंख्येवरती नजर टाकली तर धावफलक देखील हलताना पाहतोय. 3 धावा फलकावरती अद्याप तरी खर्ची केल्या जात आहेत. चालू सामन्यामध्ये जो झेल टिपेल खेडेकर साहेब यांच्याकडून देखील कॅश प्राईज ऑन आहे. 500 रुपयाचं पारितोषिक आहे. नक्कीच कार्पेट यातील चेंडू आहे मैदानामध्ये एक धाव ट्रॅव्हल केली जाते. नक्कीच सलामीला गेलेली जोडी देखील मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी मार्कवरती जर पाहिलं तर याचं उत्तम उदाहरण देखील दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. नक्कीच वयाचा देखील विचार केला तर वय देखील खूप आपल्याला पाहायला मिळतंय खेळाडूचा आणि खेळाची आवड देखील मैदानामध्ये असणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. जकडून ठेवण्याचं काम मात्र आशिष करतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी सज्ज होता, स्ट्राईकला आहे आशिष. नक्कीच ऑफच्या दिशेने तटला भिरकावलेला चेंडू क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून चेंडू चाललाय, ट्रॅव्हल करतोय. नक्कीच या ठिकाणी या चेंडू देखील अडवला जातोय आणि या 2 धावा या ठिकाणी घेतल्या जात आहेत. नक्कीच प्रयत्न केला जातोय चेंडू अडवण्याचा. या ठिकाणी या दर्जेदार खेळ देखील मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. ठिकाणी पाहतोय राजरावच्या माध्यमातून गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा ट्रॅकवरती सज्ज होतोय. स्ट्राईकला आहे, मोठा फटका घ्यायचा प्रयत्न वारंवार होतोय. मिड विकेट क्षेत्रातला चेंडू आहे, एक धाव ट्रॅव्हल केली जाते. त्या ठिकाणी दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न सफल केला जातोय. नक्कीच एकेरी धाव दुहेरी धावाच्या निश्चित धावसंख्येवरती नजर टाकली तर एक षटकाच्या अखेरीस बिनबाद 8 धावा फलकावरती उभ्या केल्या जात आहेत. कमा आणि या फायटर संघाकडून गोलंदाजी मार्कवरती आहे. पुढचा चेंडू या ठिकाणी मात्र ब्लॉक होल स्वरूपाचा चेंडू होता. ब्लॉक चेंडूला उडवलं जात आहे. वन बाउन्स क्षेत्ररक्षकाच्या देखील हातात चेंडू चाललाय. तत्पूर्वी पाहायला गेलं तर 2 धावा तब्बल या ठिकाणी घेतल्या जात आहेत. नक्कीच पंचांची भूमिकेत देखील बाबू इंगावले देखील असणार आहेत.
पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे.
नक्कीच मोठा फटका मैदानामध्ये आहे. झेल टिपला जाणार का? या सिटीचं कॅच पकडली जाते. झेल टिपला जातोय, खेळ संपवला जातोय. फलंदाज आता बॅक टू पवेलियन. आल्यानंतर नवीन बॅटर्स वैभव देखील दाखल होतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, नक्कीच दर्जेदार गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये केलं जातंय. निनाद दाते यांच्या माध्यमातून मॅन फ्रॉम कन्हैया फायटर संघाकडून या ठिकाणी गोलंदाजी मार्कवरती आपण पाहत. कालच्या सत्रात दर्जेदार फलंदाजी वैभवच्या माध्यमातून पाहिली होती आणि आजच्या सत्रात ती खेळी अजून तरी पाहता आली नाहीये. नक्कीच एक धाव या ठिकाणी घेतली जाते. एका धावेनिशी धावसंख्येवरती नजर टाकली मॅन फ्रॉम कन्हैया फायटर संघाकडून निनाद दाते. पुढचा चेंडू नक्कीच सेन्सिबल पद्धतीने क्रिकेट खेळला जातोय, सन्मान दिला जातोय. एक धाव घेतली जाते, मिसफील्ड केला जातोय. चेंडू चाललाय भाग मिल्खा भाग, चेंडू चाललाय सीमारेखा पार, येतोय चौकार मध्ये पाहतोय आणि कुठेतरी बॅट आशिषचे मात्र आता बोलताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. मिड ऑफ क्षेत्रातील चेंडू क्षेत्ररक्षक तिथं चेंडूला अडवतोय. एक धाव या ठिकाणी घेतली जाते. नक्कीच पंच देखील आमच्या दिशेने वळतायत. दुसरा येत आहे. 2 षटकाच्या अखेरीस एक गडी बाद, 16 धावा फलकावरती उभ्या केल्या जात आहेत. कमॉन डीजे निलेश असणार आहे. एक दर्जेदार गोलंदाज आहे मित्रांनो, धारदार गोलंदाजी आहे, फलंदाजी देखील त्याच पद्धतीची आहे. अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात असताना निलेश मात्र गोलंदाजी मार्कवरती स्ट्राईकला आहे. आशिष सेन्सिबल पद्धतीने चेंडूला ढकललं जात आहे, पंच केलं जात आहे, कार्पेट सय्याने चेंडूला खेळलं जात आहे. एक धाव या ठिकाणी घेतली जाते. आता मात्र जर पाहायला गेलं तर वैभव स्ट्राईकवरती असणार आहे. मॅन फ्रॉम राधाकृष्ण फायटर संघाकडून पाहायला गेलं तर नक्कीच कानमंत्र देखील या ठिकाणी दिला जातोय बंधुराजांकडून. कानमंत्र देणं देखील गरजेचं असतं, कारण क्रिकेटच्या पटलावरती असो किंवा आयुष्याच्या खेळावरती असतो, कोणीतरी नवीन काहीतरी सूचना कानामध्ये देणं फार गरजेचं असतं. आणि या ठिकाणी त्याचा अंमलबजावणी देखील मैदानात होणार का हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती पुढचा चेंडू मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. धारदार गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीसाठी सज्ज होत. स्ट्राईकला आहे वैभवच्या बॅट्समधून मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे. पंचांकडे प्रेशर केलं जात आहे. या ठिकाणी मात्र बॅक टू पवेलियन केलं जात आहे वैभवला. कम ऑन डीजे मैदानात निलेश यांचा स्पेल मैदानामध्ये पाहतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. जकडून ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे फलंदाजाला. नक्कीच काही चेंडू शिल्लक असताना देखील एक धाव तब्बल खर्ची केली जाते निलेशच्या माध्यमातून. नक्कीच हलक्याच्या स्वरूपात लेगच्या दिशेने भिरकावलेला चेंडू आहे. कार्पेट सय्यानी खेळलाय. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आहे आणि या 2 धावा या ठिकाणी घेतल्या जात आहेत. नक्कीच 2 धाव्यानिशी धावसंख्येवरती नजर टाकली तर धावसंख्या आतापर्यंत 19 धावा फलकावरती उभ्या केल्या जातात आणि दर्जेदार गोलंदाजी म्हणावी लागेल. या निलेशने 3 धावाच फक्त खर्ची केल्यात. मैदानाच्या आतमध्ये मोठा फटका घ्यायचा प्रयत्न आहे. लेगच्या दिशेने भिरकावला, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे. एक धाव घेतली जाते, दुसऱ्या धावेचा देखील बॅटर्सकडून प्रयत्न आहे आणि नक्कीच 2 धावा या ठिकाणी घेतल्या जातात. पंच देखील बाबू इंगवले आमच्या दिशेने वळतात. 3 षटकांच्या अखेरीस धावसंख्या पाहिली तर 21 धावा फलकावरती लागतायत. कमॉन डीजे. नक्कीच कन्हैया फायटर संघ मोठमोठे खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आपण खेळतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे, फटका फसतोय का हे देखील पाहणं गरजेचं आहे. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न आहे. नो मॅन्स मध्ये चेंडू लँड होतोय. 2 धावा तब्बल घेतल्या जातात. तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आहे मैदानाच्या आतमध्ये. नक्कीच दर्जेदार क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी मात्र 3 धावा घेतल्या जातात. 3 धावांनिशी धावसंख्येवरती नजर टाकली तर अद्याप धावसंख्या होती 27 धावा फलकावरती लागते. चौथं षटक मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. वैयक्तिक पाहायला गेलं तर अजून या मैदानाच्या आतमध्ये पुढचा चेंडूवरती प्रहार करण्याचा प्रयत्न. चेंडू चालला सीमारेखा बाहेर येतोय. त्यावर चंद्राश षटकार. कमान डीजे का खेळणार का? कारण कॅश प्राईज ऑन आहे, ATM on आहे. या ठिकाणी मात्र कमबॅक केलं जात आहे. या ठिकाणी गोलंदाजी मार्कवरती दर्जेदार गोलंदाजी केली जाते. एक तेरी तू एक मेरी, तू शेर तू माई सव्वा शेर अशा पद्धतीने प्रत्युत्तर या ठिकाणी गोलंदाजाच्या माध्यमातून दिलं जात आहे. आणि नक्कीच देणं देखील गरजेचं असणार आहे, कारण सामना कोणता आहे तर अंतिम सामना आहे. मोठा फटका घालण्याचा प्रयत्न होता, पुन्हा एकदा या ठिकाणी एक धाव घेतली जाते. नक्कीच दर्जेदार खेळ मित्रांनो मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. स्पेलवरती जर पाहिलं तर गोलंदाजी मार्गाच्या आतमध्ये आपण पाहतो, त्याच पद्धतीने या ठिकाणी देखील सख्खे बंधू मैदानाच्या आतमध्ये दोन्ही संघामध्ये आहेत. आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर पुन्हा एकदा फटका खेळला जातोय आणि नक्कीच 2 धावा पुन्हा एकदा घेतले जात आहेत. नक्कीच जर पाहायला गेलं तर या ठिकाणी दर्जेदार खेळ मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. धावसंख्येवरती नजर टाकली तर अद्याप धावसंख्या 36 धावा फलकावरती लागतात. 36 ऑन बोर्ड असतं आणि कष्ट प्रामाणिक असतील तर यश देखील आपल्या समोर येतं. या ठिकाणी मात्र सेन्सिबल पद्धतीने पंच केला जातोय, एक धाव घेतली जाते. नक्कीच पाहायला गेलं तर पुन्हा एकदा आपण गोलंदाजी मार्कवरती जर पाहिलं, अंतिम षटक आपण पाहतोय, वैयक्तिक दुसरं आणि संघाकडून अंतिम निर्णयात्मक पाचवं षटक हे आता होतोय ते मॅन फ्रॉम कन्हैया फायटर संघाकडून निलेश गोलंदाजी मार्कवरती सलामीला गेलेला आशिष स्ट्राईकला ऑन फायर होतोय. मोठा फटका, वन बाउन्स येतोय, चौकार, बेडी तडी पार केली जाते. कमॉन डीजे.
ट्रॅक वरती आहे. पहिला चेंडू एक धाव दिली आहे, दुसऱ्या चेंडूवरती मात्र प्रहार करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न होता. या ठिकाणी स्वतःच गोलंदाजी करून स्वतःच झेल टिपण्याचा मौका या ठिकाणी केला जातोय. नक्कीच झेल टिपला जातोय, खेळ संपवला जातोय. बॅक टू पव्हिलियन येतोय आशिष. फलकावरती उभ्या केल्या जातात अद्याप तरी. नक्कीच सामना हा गरमीचा असणार आहे.
पप्प्याचिले आपल्यावरती आज युट्यूब वासी यांच्या देखील नजर आहेत. पहा त्या ठिकाणी मिसफील्ड झाली आहे, खराब क्षेत्ररक्षण. त्या ठिकाणी शोले मधला ठाकूर देखील असता, त्याने देखील तो चेंडू अडवला असता, परंतु शोले मधला ठाकूरला हात नव्हते.
नक्कीच जर पाहायला गेलं तर या पुन्हा एकदा पुढचा चेंडू असणार आहे. लेफ्ट हँड बॅटर्स मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. पंच देखील आमच्या दिशेने वळतायत. एक्स्ट्राच्या स्वरूपात किती धावा घेणार? एक धाव घेतली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला जाणार का मैदानाच्या आतमध्ये? नक्कीच वाईट चेंडू येतोय, अवांतर धावसंख्येत भर केली जाते. 2+ तर लेफ्ट हँड बॅटर्स मैदानामध्ये आहे. एक दर्जेदार फलंदाज आहे, देवाची देणगी असते डावखुऱ्या फलंदाजांना, कारण मोठमोठे फटके त्यांच्या बॅट्समधून आपल्याला पाहायला. अंतिम चेंडू अंतिम षटकातील लेफ्ट हँड बॅटर्स मैदानामध्ये मोठा फटका करण्याचा प्रयत्न आहे. चेंडू हवेत आहे, धाडलं जात आहे, सीमारेखावर येतोय षटकार. नक्कीच सोहेल सो लुकिंग लाईक मोठा पारितोषिक देखील
मिळतो. याचसाठी केला होता अट्टाहास की शेवटचा हा क्षण गोड व्हावा आणि शेवटचा क्षण निश्चित गोड झालाय. या संबंध सहकाऱ्यांचा दाद प्रतिसाद आणि आशीर्वाद मिळाला या स्पर्धेला. पहिला चेंडू सेकंड लास्ट इनिंगचा ग्रँड फिनालेचा पहिला चेंडूवरती लोअर फुलटॉस चेंडू होता. त्या ठिकाणी बॅटची हलकीशी कडा शेअर केलाय चेंडूला. चेंडूचा पाठलाग करत असताना 2 धावा कंप्लीट केल्या जातात निलेश यांच्या बॅटिंग परफॉर्मन्स मधून. स्ट्राईकला आहेत निलेश, तर नॉन स्ट्राईकला निनाद. निनाद या ठिकाणी पहिलं यावेळेला शरीरावरती ब्रश होणारा चेंडू, इथून मात्र निर्धाव चेंडू आलाय, भरधाव चेंडू पाहायला मिळतोय. निश्चित येणारा प्रत्येक चेंडू या फायनल मॅच म्हणजे सेकंड इनिंग मधला तितका. याही वेळेला मोठी अपील केली आहे, अपील उचलून त्या ठिकाणी जरूर धरली आहे आणि निश्चित पहा ज्या ठिकाणी एकीर धाव येते त्या ठिकाणी कदापि फेकी करायची गरज नाहीये. म्हणजेच तर काय निलेश आणि निनाद यांची जर जोडी याही वेळेला फटका चांगला होता, परंतु पहा दशरथ शेठ दाभोळकर साहेबांकडून जर का ही विकेट आली ना तर 500 रुपयाचं कॅश प्राईज असेल. त्याचबरोबर अबू शेठ साहेबांकडून देखील ही विकेट आली तर 500 रुपये. पहा विकेट किती महत्वाची आहे, प्रत्येक विकेटसाठी 500 रुपये निश्चित आलेत. महत्वाची विकेट आहे या क्रिकेट मधली. यावेळेला हलक्या हाताने सेन्सेशनल क्रिकेट आपल्याला पाहायला मिळत आहे. एकेरी धाव त्या ठिकाणी कंप्लीट केली आहे. निश्चित निनाद ताते यांना जरूर ठाऊक आहे, आपण जर टिकलो तर येणाऱ्या काही चेंडूंमध्ये आपला खेळ बहारदार, धारदार आणि एक वार पाहायला मिळेल. तर दुसऱ्या बाजूला त्यांचं सहकार्य असणारे स्ट्राईक वरती निलेश एक महत्वपूर्ण फलंदाजी जरूर करतात. धावा झाला धावफलकावरती 4. याही वेळेला पहा काय चेंडू टाकलाय, पडला पडला उसळी घेतोय, गरकण गिरकी घेतोय, फलंदाजी फिरकी घेतोय आणि यष्टी रक्षकाला देखील सापडत नाहीये तो चेंडू. म्हणजेच तर काय या ठिकाणी धावा आल्या त्या 2. षटक क्रमांक पहिलं या ठिकाणी होतंय ते समाप्त. 6 चेंडूंमध्ये तब्बल धावा झाल्या त्या फक्त आणि फक्त 6, म्हणजेच 24 चेंडू आणि 45 धावा. पहा 24 षटकामध्ये या ग्रँड फिनाले मध्ये प्रतिस्पर्धी फलंदाजांना रोखावं जरूर लागेल.
उद्योजक शशिकांत भुरन यांनी व्यासपीठावर यायचं आहे. शशिकांत भुरन.
शशिकांत साहेबांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे या स्पर्धेच्या माध्यमातून आलेले. याही वेळेला पहा महेंद्र काय गोलंदाजी करतोय, अप्रतिम दर्जाची गोलंदाजी महेंद्र करतोय. निश्चित मी शशिकांत साहेबांना विनंती करतो आपण आलात या स्पर्धेच्या माध्यमातून सदिच्छा आणि शुभेच्छा भेट दिल्यात या स्पर्धेला, त्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या वतीने आपला विशेष सन्मान या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन केला जातोय. धन्यवाद सर. यावेळेला चेंडूला उडवलंय, चेंडूला पाठवलंय त्या ठिकाणी पार्किंग प्लॉटच्या दिशेने चेंडू चाललाय, षटकार. निनाद दाते ऑन फायर, चेंडूला पाठवलंय बाहेर होतोय. यावेळेला वा काय फटका, व्ही शेप मध्ये मारलेला फटका पुन्हा एकदा आलाय सीमा रेषा पार, षटकार.
ग्रँड थरार नीना दाते यांच्या स्वरूपात पाहायला मिळतोय. यावेळेला ब्लॉक टाकलेला चेंडू पहा, ज्या सेकंड लास्ट सेमीफायनल मध्ये ना महेंद्र कुठेतरी अप्रतिम दर्जाची गोलंदाजी करत होता, परंतु फायनल सेकंड इनिंग चालू झाला, त्या सेकंड इनिंग मध्ये स्वागत से करेंगे सबका स्वागत म्हणत निनाद याने याही वेळेला फटक्यामध्ये आहे वजन, धावा मिळतील त्या अर्धा डझन. षटकार डीजे. याही वेळेला फटका चांगला खेळला आहे, त्या ठिकाणी आहे क्षेत्ररक्षक, परतावं लागेल, मोठा मासा लागलाय त्या ठिकाणी गळाला. नीना दाते यांची जातीय विकेट, हाच आहे क्रिकेट. डीजे. आज निश्चित एक अप्रतिम दर्जाचे 3 षटकार घेतले निनाद यांनी आणि चांगलं असं या क्रीडा स्पर्धेला सहकार्य देखील केलं, त्यांचं देखील विशेष आभार. या कॅश प्राईजच्या स्वरूपात 3 षटकार या खेळाडूने खेचले. षटक क्रमांक 30 गोलंदाजी ट्रॅक वरती आलाय मानस, ज्याने पहिलं षटक हाताळलं होतं. या वेळेला मोठी अपील, मोठी अपील, अपील उचलून धरी. Yes, it's a wicket. DJ. मित्रांनो, आज कमी प्रमाणात असे खेळाडू पाहायला मिळतात, एका घरातील 2 खेळाडू एका संघामधून खेळताना कमी प्रमाणात पाहायला मिळतात. त्याचबरोबर जे बाद झाले तेही त्यांचे बंधू होते, परंतु आज यावेळेला स्ट्राईक वरती असणारा फलंदाज आदित्य, निश्चित निश्चित निलेशची विकेट काढली म्हणून समीर साहेबांकडून 500 रुपयाचं कॅश प्राईज झालं. यावेळेला पुन्हा एकदा, या वेळेला नाही, या वेळेला चेंडू टाकलाय वेगवान, धारदार, बहारदार, तेच तर्रार टाकला गेलेला चेंडू, अगदी डोळ्याची पापणी लावते ना लावते पल्ल्यावरती स्किट झाला, गरकण गिरकी घेतली, पल्लाची फिरकी घेतली आणि ट्रायवल झाला यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. 16 चेंडू 25 धावा, मॅच अजूनही ऑन आहे, आपण टीव्ही अजून ऑन ठेवा, कारण का ग्रँड फिनाले आहे मित्रांनो. हा आहे GPL चा थरार.
आजच्या या कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या चिपळूणचे उद्योजक डॉक्टर विजय शेठ माटे यांचे सुपुत्र कुंदन आणि विराज इथे आलेले आहेत. त्यांचं आयोजकांच्या वतीने आणि महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट यांच्या वतीने सहर्ष स्वागत. मी अभुशेठ टसाळे यांना विनंती करतो, आपण त्यांना पुष्प.
नव्हे नव्हे तर संपूर्ण जगभरात आपल्याला पाहायला मिळते. यावेळेला फटका व्ही शेप मध्ये खेळलाय, चेंडू चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, मिलेंगे चार तो बेडा होगा पार, चौकार.
या वेळेला थोडासा भरकटलेला गोलंदाज नो चेंडू टाकलाय. It's a free hit, संधी उपलब्ध करून दिली आहे.
या कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या क्रीडाप्रेमींना आणि क्रिकेटरना शुभेच्छा देण्यासाठी परेश मोरे आलेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. स्वप्नील चिले यांना विनंती करतो आपण परेश मोरेंचा बुफे देऊन सन्मान करायचा आहे.
या वेळेला देखील चेंडूला दिशा दिली आहे. गोलंदाजी दशा करत असताना त्या ठिकाणी पहा, एका बाजूला मुलगा आहे तर दुसऱ्या बाजूला त्याचे वडील आहेत. काय खेळी करतायत, अप्रतिम दर्जाची खेळी. वाईट प्लस 2 म्हणजे टोटल 3 रन्स, म्हणजे थोडस महागडं षटक या ठिकाणी मानस याचं म्हणता येईल. धावा झाला धावफलकावरती 38 धावा. म्हणजेच तर काय या नवीन हंगामाच्या नवीन स्पर्धे या वेळेला देखील एक चांगला चेंडू टाकलाय. मॅच मध्ये औपचारिकतेचे क्षण शेष होतात की काय, कारण या वेळेला पहा वेगवान चेंडू टाकलाय, म्हणजे षटक क्रमांक 30, end of the third over. 3 षटकाचा खेळ संपलाय. 12 चेंडू आणि फायनलचा चषक फायनल वरती नाव करण्यासाठी या संघाला करायच्यात 12 चेंडू आणि 12 धावा. कुठे या वेळेला फुलटॉस चेंडूला उडवलंय, पाठवलंय. वा, त्या ठिकाणी पहा काय क्षेत्ररक्षण केलंय. निश्चित त्या ठिकाणी टिपलाय झेल. धन्यवाद डीजे. या झेलसाठी मंगेशजी माटे साहेबांकडून रोख रक्कम कॅश प्राइज, मानससाठी 500 रुपयाचं कॅश प्राइज झालं. मित्रांनो टाळ्या होऊन जाऊ द्या त्या झेलसाठी. त्याचबरोबर शशिकांत बोरण यांच्याकडून 500 रुपये म्हणजे 1000 रुपये तर कंप्लीट झालेत. पहा 11 चेंडू 12 धावा. ज्यांना कोणाला बीपीचा किंवा हार्टचा त्रास आहे ना त्यांनी हा सामना नाही पाहिला तरी चालेल. 12 धावा. याही वेळेला पाहूया लोअर फुल टॉस चेंडू होता, ताकदीचा वापर करता आलेला नाहीये, टायमिंग देखील प्रॉपर करता आले. 10 चेंडू 12 धावा.
याही वेळेला त्या ठिकाणी पाहूया, एक धाव आली आहे, निश्चित स्ट्राईक रोटेट केली आहे. 9 चेंडू आणि 11 अनुभवी आणि हुकमी एका. या वेळेला नंदू कांबळी ऑन फायर, चेंडूला पाठवलंय बाउंड्री लाईनच्या बाहेर. डीजे,
DJManon.com.
धन्यवाद डीजे. या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये चांगलं सहकार्य केलं आम्हाला समालोचनामध्ये. यावेळेला आलाय तो म्हणजेच निर्धाव चेंडू. आमचे सॅम इव्हेंट चे सहकार्य असतील, समीर असतील, आमचे प्रथमेश कदम व्हॉइस ऑफ पिंपळी, त्याचबरोबर आमचे मोनिश गायकर कॅमेरामॅन आणि SK sound system, सगळ्यांचं मनापासून आभार. या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये एक चांगली अशी दैदिप्यमान वातावरणात कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता या स्पर्धेला सबंध अगदी फायनल पर्यंत हे धावफलक पोहोचतंय. ते 25 खेळाडू आपल्याला 2 दिवसाच्या कालावधीमध्ये पाहायला मिळाले. एका संघामध्ये 5 नावाचे असेच खेळाडू होते. 6 चेंडू 4 धावांची आवश्यकता. संध्याकाळचं सत्र, ग्रँड फिनालेची मॅच, अंतिम मेगा फायनल, क्रिकेटचा रणसंग्राम, क्रिकेटचा कुंभमेळा, क्रिकेटचा महामेळा आज आपल्याला या चिपळूण नगरीत अनुभवायला मिळाला, या GPL च्या माध्यमातून अनुभवायला मिळाला. संपूर्ण क्रीडा दर्दी प्रेक्षक वर्ग या वेळेला पटका कार्पेट साईने ट्रॅव्हल झालाय त्या ठिकाणी. क्षेत्ररक्षक पहा वाट बघतोय. 2 धावा कंप्लीट केल्यात. चेंडूला गॅदर करण्यासाठी पुढे जरूर जायचं होतं आणि 2 धावांची आवश्यकता असताना या ठिकाणी एकेरी धाव घेतली आहे आणि फायनल वरती नाव कोरलंय. GPL चा मानकरी ठरलाय कन्हैया फायटर्स. टाळ्या होत्या या संघासाठी.
आपल्या या कार्यक्रमासाठी प्रसाद दाभोळकर PWD office यांच्याकडून 500 रुपयाची देणगी आलेली आहे. तसेच या कार्यक्रमासाठी
स्पर्धा यापेक्षाही चांगल्या या आपल्या सगळ्यांच्या क्रिकेट प्रोटीनच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट होतील अशी आशा व्यक्त करतो. व आता जे सिनियर खेळाडू आहेत, निलेश असेल किंवा निनाद आहे, नंदू आहे, बाळा आहे, दशरथ शेठ आहेत, या सगळ्यांनी या सगळ्या खेळाडूंमधून एक चांगली टीम निवडून पप्या आहे, आपल्या मुंबईमध्ये ज्या आपल्या ट्रस्टच्या स्पर्धा होतात दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी स्पर्धा त्या होणार आहेत, त्या स्पर्धेसाठी एक चांगली टीम बनवून आज जसं आपल्याला इथं फायनल जिंकण्यासाठी जे संघ आतुरलेले होते त्यांनी फायनल जिंकले, तसे चिपळूण शाखेची आपण फायनल जिंकली पाहिजे अशी मनोमन इच्छा व्यक्त करतो व आमच्या विनंतीला मान देऊन अत्यंत उत्कृष्टपणे कार्यक्रम 2 दिवस कुठलाही गालबोट न लावता यशस्वी केला, त्याबद्दल सर्व संघ मालक असतील त्यांच्या सहकार्याला धन्यवाद व सर्व खेळाडूंना, सर्व प्रेक्षकांना धन्यवाद देऊन आपण सगळेच असे एकजुटीने राहावं असं श्रीकृष्णाचरणी प्रार्थना करून माझे 2 शब्द थांबवतो.